Kolhapur शहरातील काही ठिकाणी एसटी बस थांबे आहेत, पण प्रवाशांनी इशारा करूनही तिथं एसटी बस थांबत नाही. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होते. अधिकृत थांब्यावर एसटी बस न थांबवणाऱ्या चालकांवर कारवाई करावी, अशी मागणी Kolhapur जिल्हा काँग्रेस परिवहन विभागानं केली आहे. मागणीचं निवेदन कामगार अधिकारी संदीप भोसले यांना देण्यात आलं.
Kolhapur शहरात मार्केट यार्ड, mahadik वसाहत, Ruikar colony, Phulewadi, town hall, Rajarampuri, Sane Guruji अशा ठिकाणी एसटीचे अधिकृत थांबे आहेत. या थांब्यावर प्रवासी एसटी बसची वाट पाहत थांबलेले असतात. पण काही एसटी चालक या थांब्यांवर गाडी थांबवत नाहीत. प्रवाशांनी बस थांबवण्यासाठी हात केला आणि बसमध्ये जागा असली तरी अनेक चालक बस थांबवत नाहीत. एकीकडे एसटी महामंडळ तोट्यात आहे, अशावेळी काही चालकांच्या मनमानीपणामुळे एसटी महामंडळाचं नुकसान वाढतंय. तसंच शहरातील बस थांब्यावर एसटीची वाट बघणाऱ्या ज्येष्ठ नागरिक, महिला किंवा विद्यार्थी यांना नाहक त्रास सोसावा लागतो. अधिकृत बस थांब्यावर एसटी न थांबवणाऱ्या चालकांवर कारवाई करावी, या मागणीचं निवेदन Kolhapur जिल्हा काँग्रेस परिवहन विभागानं कामगार अधिकारी संदीप भोसले यांना दिलं. विभाग नियंत्रकांनी या प्रश्नात लक्ष घालून शहरातील सर्व विनंती बस थांब्यावर बसेस थांबवाव्यात, उद्दाम चालकांवर कारवाई करावी, अशी मागणी काँग्रेस परिवहन विभागाचे जिल्हाध्यक्ष विजयसिंह पाटील यांनी केली. यावेळी विशाल राजापुरे, जयराव जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.